तर आज रात्रीचे साडेबारा वाजले, पण आमची वीरा काही झोपानच. डायरेक्ट साडेबारा वाजवले विरात वाज.
मी झोपणार, मी झोपणार आहे आता. विरा.
हं? ए वीरू रडत पण अधून मधून. आज काय झालं, रोज तुला लवकर झोपून घेतो बाई. हं? दात दुखू राहिले आज. ए बाबड्या, तो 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 काय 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 वीरा, वय वीरू झोपायचं नाही का तुला? वय हिरोईन, किती वाजले? बारा तेहतीस झाले बाई. वीरू या या. हं. हं. अगं बाई काय वीरू, ओय बाबू, वीरा उठली आता, माझं बबडा उठला. रात्री झोपलाच नाही दोन वाजेस तर.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सपना जाणार आहे, सपना जाणार आहे आज, नाही जाणार आहे आज, आज नाही उद्या जाणार आहे.
आजच का उद्या? शी बाबडे धान
आणि सपना जेवण करू राहिली, वीरा इकडे खेळू राहिली, मम्मी तिला जेवू घालू राहिली. आणि तुम्हाला इथं आहे ना मोर दाखवतो मी, बघा मित्रांनो कसं एकटाच चर राहिलाय.
शी ते तू कसं एकटाच चरतोय.
खरंच ना, एकटाच मस्त मजा घेऊ राहिलाय.
ते मोराच्या नादा तिला पा.
वीरा, ए वीरू, मम्मी काय म्हणते ऐकलं ना? बस तिथं खाली. इकडं मस्त भाजी शिजली झाली बनवून, आणि इकडं सुका फ्राय. नाही रे, का बरं?
आमच्या समोर कापली कोंबडी काय एवढं.
मग एवढी भारी कोंबडी, एवढं भारी चिकन, चांगली झाली का हो भाजी? पप्पानी पाय बार काहीच ठेवली नाही, अख्खी संपवली, एवढी भारी झाली. मम्मी ना करेल त्याच्या
पहिली गोष्ट मला आवडतच नाही, पण बळच खातो मी.
बळच खात्या का?
हा पा ना बस ताट टाका भरून बळच खाते.
बळ बळच खाल्लं, संप संपणार नाही.
बळच खाते अर्धा घंटा.
आज खाल्ली हा.
हा.
काय
तरी ना इकडं दूर दिसत असेल तर नाही, इकडं ना ऊस पेटलाय
हे काय इकडून बघ, या इकडून दिसतो इकडं नारळ मौन दिसत.
दिसतंय ना, इथून दिसतंय.
मस्त फायरचं पूर्ण पाणी दिसत होतं, फायरना पाणी मारत होते.
आणि कोजळी पहा त्याची अशी येऊन पडू राहिली. कोजळीचा पाऊस दिसत असेल तुम्हाला हवेत पापा थंगासारखी सगळे कोजळी पडू राहिली.
हे काय याचे उड राहिले हवेत.
हा, आम्ही आलो लगेच.
लय दूर चालू आहे.
हे आता लय पेटलंय परत बघू धर धर.
उन्हात तिला कुठे गेला?
हे किती जाळ वरती उठतो, लय पेटलं रे. पाण्याचा नाही, ऊस फुटतोय.
नाही, ऊस फुटतोय तो. टड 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 मग ऊस फुटायचा आवाज येतो.
अरे बाप रे.
अजून पेटला हो?
हो मग फायर फायटर गेली ना रिटर्न, पाणी भरायला गेली ना गाडी, तर मग हा पेटणारच तोपर्यंत.
हा, ते हे केल्यावर
त्यांच्या शेजारी घर असतील ना?
हा हा तिथं मोकळं आहे ना ते सगळं.
किती दूर निघतोय, जा नाही अजून ना.
जाळ दिसला.
ते शेजारी असं खळ पेटला असेल तर पेटला असेल ना ते.
कोदळी पाहिजे किती उडून येऊ राहिली इकडं.
हा.
दिसत असेल काळी काळी.
त्या जागेवरच कोजळी किती बघ निघू राहिली, किती कोजळ.
बाई एवढं फटका ऊस वाजू राहिला फटफट.
ए पागला.
तर आता वाजले संध्याकाळचे साडेपाच. मस्त असं वातावरण पण झालेलं आहे. मस्त असं वातावरण झालेलं आहे. मिस्टर बसलेले आहे रील्स बघत.
वीराला बघतोय मी,
विरा झोपलेली बघा.
म्हणजे वीराला राखण बसलोय मी असं.
<laughs> तिला राखण बसायची तशी काही गरज नाही, ती आवाज देते उठल्यावर.
ती झोपेतून उठून तिचे कपडे चेंज करायचे मला.
आम्हाला जायचंय देवीच्या पाया पडायला आणि इथं म्हसोबाच्या, पण विराच उठाना, उठायला तयार नाही. कधी कधी इतक्यात उठते. लहान पोरांचं असं राहतं, आठवा झोपून घ्या त्या. तर आता ना आम्ही तर म्हसोबाच्या पाया पडून येतो तोपर्यंत विरा उठली का मिस्टर आवडतील तिचं, आणि मग जाऊ सटवा सटवाईच्या दर्शनाला.
येतावर तुम्ही जाऊन या, मी आहे बसतोय.
इकडं देवांचं चहा बिस्किट चाललंय. हाय ग, खडे किती रुतात ते. काय ग? नाही इथंच चाललोय आम्ही आता म्हसोबाच्या दर्शनाला. हा
आज काय होतंय माझ्या ह्याच्यात ब्लर ब्लर होतंय.
काय होतंय?
बालगो दादाला
आमची विरा झोपेल होती त्याच्यामुळे काय आली नाही.
चल देऊ.
<laughs> देव थोडस देवांश एक तर लय गाड्या चालू राहत्या. किती छान लो हे झालंय वातावरण. रस्त्यावर तर लय भारी वाटतं बाई. दर्शन करून झालं, आता आम्ही चाललो घरी. आता वीरा जर उठली नसेल ना तर तिला उठून घेणार आणि लगेच जाणार, कारण की खूप टाइम झालाय. पावणे सहा वाजले.
पाय पाय मग एवढ्या जागेत नाही गाडी जात, तिथं गाडी नाही जात. त्यांचं आपण पाय पाय कमून आलो.
<laughs>
गाडी
एवढ्या जागेत देवांश तुला गाडी पाहिजे होती. <laughs> आ
आजी आपण पाय पाय कसं काय आलो?
आपण पाय पाय कस काय आलो? याला पाय पाय चालायला लावलं ग आजी तू.
तिथं गाडी नाही जात देवांश, फक्त रस्ता क्रॉस करायचा आहे.
आपण पाय पाय का चाललो का? आज वीराला झोळीतून पण काढलं, पण वीरा काय उठायला तयार नाही आणि नाही तेव्हा झोपत नाही. असं कसं खोडीचं पिल्लू आहे ग तू? ए वीरू.
देवदर्शनाला जायचं
आणि सहा वाजत आले ना, त्याच्यामुळे लवकर जायला लागतं म्हणून चाललं घेतलं तिला उठून आम्ही. वीराचं मला आश्चर्य वाटू राहिलं, अरे एवढं वाजत गाजत चाललंय सगळं तरी पोरगी उठाना. तशी ते व्यवस्थित वाजल्या ती
काल रात्री तुझ्या
एवढी कशी फुले फार झोपली.
पिऊ
निघालो आम्ही आता.
काहीच होत नाही त्याला.
ऐका ना, आपली चपाती चुरली का त्याच्यात आपली थोडं गाणं लावायला.
नाही ना, ते व्हिडिओ चालू आहे त्याचा, त्याच्यामुळे तो म्हणतोय थांबा ना तुम्ही.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ रेकॉर्ड होतो ना.
ए बापरे, तुम्ही जास्त आवाज वाढवला का नाही?
कमी करू का?
फार आवाज कमी केला हो. त्याला डान्स करायचा असतो, आवाज
हा हा.
आवाज वाढवला का नाही असं?
वाढवा. वीरा एकदम शांत बसली, उठल्या उठली लगेच ती. उठल्या तिला लगेच आम्ही फ्रॉक घातला.
काय
तर ना कारखाना चालू झालेला आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी आणि खूप ट्रॅफिक आहे.
या गावाला रस्ताच नाही.
आ
लोक कस काय निवडून देतात काय तोच तोच आमदार.
खरंच रस्ता नाही.
आमच्यासारखं तरी केलं पाहिजे का हो? बदल केला पाहिजे,
किती दिवसाचा असा ना असाच.
बदल प्रस्थापितांना
बदल जरुरी आहे. लगेच इथं उड्डण पूल बिड्डन पूलची काहीतरी रिक्वायरमेंट झाली पाहिजे खालून.
हा ना,
हलवली पाहिजे प्रस्थापित.
मग डायरेक्ट
अरे किती झटके.
किती.
समजा कोपरगाव रोड आहे ना, डायरेक्ट वरून लोकलच्या खालून.
आणि आज जसं आपण लहान आहे सबू का ग, तसा असा ना असाच रोड आहे, पण काही बदल नाही झाला.
हा, जसं देवांश एवढा असून तेव्हापासून तसंच.
हा,
देवांश नाही, तुम्ही शाळेत जाता
लहानपणापासून शाळेत पाय पाय यायचो, इथं स्टँडवर पाय पाय यायचो, तसं न तसंच आहे.
हो.
माझा कारखाना मी
थोडाफार बदल नाही झाला अजून.
बटन दाबलं. ओके.
हिरोईन ग
नाही बाबा, नाही उतरायचं खाली.
मीरा काय रे बाबू, काय भुकी लागली?
पडला.
जाऊ ना. अरे अंधार झाला आता आपल्याला यायला ना. हा बोल ना, बोल ना. हे काय झाकत माझ्याकडे तर येईन लावतो तुला.
लावून
आलो आता आम्ही इथं व्यवस्थित करायला.
नाही ग, तिकडेच आहे बाप्पा.
तिकडेच ते ठेवलेलं सारवलेलं तसं उठेल.
काय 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 काय
मुंग्या खाली
आपल्याला काय धरलं वेगवेगळं करावं लागेल ना.
हा एक दुसरं घेऊन ये ना मग.
नाही.
काय झालं?
पाणी टाक आजी.
किती राहत्या ग?
मग ठेवलं.
सात.
पाहू इकडं करा.
अरे भार्गव थांब, तू तर द- देवाच्या बाबतीत जे तसं याला घ्या हो.
काय पाहिजे?
ते जाऊ दे तिला तिथं.
कुंकू नाही लावायचं.
हे बाय वट्टी भरून सोड तिथं खाली हा, मग त्याच्यात ते हळदी कुंकू ते काढा. ते जे आपण देव मांडले ना त्याच्यावर सोडायचं हळदी कुंकू.
इकडे गेलं गेलं. हे काय सापडलं मला मध्ये? कवडी त्याच्यातली असन.
त्यातलीच असेल.
त्याच्यातलीच त्याच्यातलंच राहतं.
पाणी सांडलं ना बोबड.
त्याला माग घ्या.
नाही कवडी सापडेल वाटतं.
हो तो डबा सांडीन, त्याला माग घ्या. बारगावला बारगावला
चल कवडी सापडली, घे मग, चांगले घेऊन टाक.
चांगलं आहे, राहू दे.
कापडी काय होती याच्यात?
सापडली मग बघा काय चांगला होता.
त्याच्यात नाही नाडा नाडापुढे सोड ते,
खालची पुडी सोड.
ते सोड आणि ना ते सोडायचं, ते देव मांडले ना त्याच्यावर व्हायचं.
ये देव बाप्पा तिथं.
ये पुढ नको जाऊ. वीरा काय रे का का क्या हुआ?
विराचा आताच यावं. जय जय बाप्पा करते मम्मा, जय जय बाप्पा करते. निवद सोडा ना, निवद सोड, निवद ठेव.
अगरबत्ती लावतो ना, थांबा ना. ती भात ते थांब.
काडीची किती आणलं होतं ना, कुठे गेली?
किती ठेवायचे? सात ठेवायचे का?
या इकडे बा काळी स्वीट आहे बा, इथं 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 या पोलाच्या माग.
काय गं मम्मी?
हा सगळे ठेव.
इथं किती ठेवू? तिला सपूला
कुठं तिला आहे ना त्याचे, ज्याचे त्याचे डब्बेच आणले मी डायरेक्ट. <laughs> म्हणजे पटापटा म्हणले पूजा करून घेते. त्याच्यावर ठेव थोडं थोडं भात आणि बाकीचं.
तर आमची विरा आहे ना लई येड्यासारखी कलती, नुसती उड्या हाणती, नुसती उड्या हाणती, नुसती उड्या हाणती. मम्मा काय करतो ले, मम्मा काय करतो? जय जय बाप्पा कलती मम्मा, जय जय बाप्पा कलती. किती मोठा घ्यायचा द्यायचं फेकून.
दम काढा जरा.
सपोज आहे का अनिल?
हम्म.
देवांश इकडे, देवांश इकडे, इकडे, ते आजी ओरडून इकडे, तुला तिथं कोंडून ठेवतील.
तो देवांश तिकडे गेलाय.
चल चल चल.
पाच
जय सतुबाई, माझ्या लेकराला सुखाचं ठेव, इडा पिडा जाऊ दे, खेळ
देवांश घे माहिती त्याच्या हातात.
बाप्पाच बाप्पाला द्यायचं असतं बाबा, चटका बस ना डोळ्यातून
देऊन जाय, दुखणं घेऊन जाय.
लई मज्जा आली, लई मज्जा आली.
कशी करते का, किती भारी करते. चल रे.
हे बघ, याचं एक चालू.
दे त्याला.
देवाश काय आहे तसं?
जय सटूबाई, सुखाचं ठेव, विडा पिडा घेऊन जाय आणि सुख देऊन जाय,
हा, तू तुझ्या बाप्पा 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 करायचं बाबू.
इकडे जय जय बाप्पा कर, मग घे खेळ दे.
खेळ देऊन जाय. हा.
चल चल.
चला चाल रे, जय जय बाबा दुधाचं.
तर मित्रांनो आता सगळं दर्शन वगैरे झाले, बसले सगळे थोडे वेळ पाच मिनिटं थोडं बसावंच काय खाली.
इथं नको अंडे बिडे.
माझी सोनूला नुसती आजी लागते बाई.
आहे ना खरं सांगू तुला, मला ते अंड घ्यायचं देण नाही, अं, ते हे घ्यायचं देण नाही.
अरे आपण अंडा नाही आणलाय ना.
नाही ना, मला देणंच नाही.
हा गा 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 गा.
जाऊ दे, सटूबाईने झेललं, सटूबाईने झेललं. चल, सटूबाईच्या मंदिरात पडलेलं लय चांगलं असतं. चल आता रडूच जाईन तुझं. चल
ठीक आहे ना थोडं.
त्याच्या माग पळायला लागला देवांश माग.
हम्म.
गेली ते सटूबाई, गेली ते. चल
चपला घाला.
माझं ऐकलं बरं का आता.
माई कुठे?
हा
हं?
त्यात असतो पुढे.
तू कुठं काढली मला काय माहिती.
माग नको पाहू आम्हाला चप्पल घातलं.
ते तिकडं पुढं काढेल आपण, ते तिकडं कोरड्यातच काढेल.
नाही ना अजून चप्पल घातलीच नाही तुम्ही.
हा आता तिकडे.
माझे तिकडच आहे.